पुन्हा कशी टिंगरे
भारी टाकेन
यावरी मोठी टाकून आलतास.
हे टाकेन.
तर नमस्कार मंडळी, Ganesh Koli मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. टॉर्चचा उजेड जरा जास्त आहे. <laughs> तर म्हणजे आज घारापुरी पुन्हा एकदा वाणा वाणा मासेमारी, वाण्यामध्ये जे काय मावरा पडेल ते मी दाखवचा प्रयत्न करेन, बघा आणि मावराची मजा घ्या. मावरा दंबर आहे, वाणा आहे दिसायचं नाही इथून, हा इकडं
पिशवी जातो पुरं तो.
तो भेटला तर जास्त उचलायला केली सुरुवात. कोलबे आहे, कोलबेची साईज बघ असले मस्त कोलबे आहे ना. हे बघ दिसते काय, माकले होते माकले. आता ती जाईल बिलान काहीतरी. हे आया एक हाय पेस दादा, आया हाय एक हाय चांगला अंतर मोठा आहे. हे बघ किती मोठा आहे. कंटू ये पटापट पटापट. हा पाण्याच्या हट्टा किती चाफीत गपचूप बसलाय ओलीन. काहीतरी धावते बारीक आहे.
पिशवीन घाल. किती हुशार आहे बघा तो. मी बघा त्याला पिशवीन घालतोय. कोंडा कशी याला पिशवीन हातला पिशवीन. मोठा पीस आहे मस्त. डायरेक्ट पिशवीन हात. मावरा बघा, मावरा बघा. या काहीतरी हाय काय बघू आपण. शक्ती दिसते बाबा, डेंजर काम आहे. शक्ती दिसते म्हणजे काय असणार माहिती आपल्याला. पाखट त्याच्यानंतर पण लागत नाही. पाखट आहे कारण तो शक्ती दिसत होती त्यावर समाधी. यो एखाद किलो होईल एक. यो बघ कसला स्पीड आहे त्याचा. विचार करा, आवरा पाणी सुकलं आहे तरी आपण त्याला धरू शकत नाही. ठोकला पायाला. चांद असेल.
बरं झाला मिळलं नशीब.
आमगोडी वाटतं एक.
मला पण तो
हे आलंय ते कशी
का चांगला परत पाणी फिरला तर मिळणार नाही आपल्याला काय हाय ते.
काठी असे कोलबी आहे खरं.
कोलब्या
कोलबी आहे. ते बारका जितारा होता तो.
काम पाहिजे
या आता तो काठीची बघ, काठीची बघ.
हो
माफी लांडका
बरं नको.
कोलब्या चला तुम्ही, कोलब्या चला, कोलब्या मेहनत ह्या काट्याच सगळ्याचा
काट्या नसलं तर माती असेल बघा.
शिंगाले पाकडायला तिकडे तो बघ वाघ्या पाकट 50 किलोचा पराचा देव परलाय.
50 किलो
गया होता रे
हा
पाखड बघा पाखट. असंच जा वरतीच जा, असा हे फिरूच नको बरं. कोण हात लावेल तुला नुसतंच
आता खावाला
काट खावाला बेरकार का बघ तो बेरुक जसं काय वरती डोके करले. हा तसंच जा, तसंच जा, तिकडे जा वरती, अजून वरती जा.
हे
यो बघ किंगरे
शिंगाले का की नुसतं मोठे आहेत.
शिंगाले शिंगाले मोठे आहेत, शिंगाल्यांना भाव नाही.
दिसते ना त्याला मावरा हाय वाटतं.
या वरती आले ना शिंगाले आता ते पाखटाच्या नंदी. तो तयार आहे बघ, हे बघ
तो बघ
पाय देशील बघ. हा
आत्ता यांना
कोणतं ठेव, हे नाही आहेस का हे
काय नाही त्यांना बंद
यांना बंदी. वडा वडा दादाच नाही आणला ते कशी पाव
दोघा मिळून खाव.
चाल तरी हात टापा आहे. वडा आहे, वडा एक भेटलाय, दुसरा एक वडा आहे. बाबा बोईस बोईस बोईस. हा तसा सुकवत जा, तसा सुकव रा, परत नको येतो का जा मी तो परत बघ. वडा आहे मोठा, तोंड बघते का खरं आहे पहिला मोठा आहे. दोन वड, तो एक पाकड आहे चौरस.
तो एक पाखड
हा एक अशीच पोरात
काय ते
काय माहिती फिरायला आला तुझी बरं काय सापड मारते म्हटलं टाबा.
हा
यो यो भितर नाही बेरू सेम बेरू डोलन दिला बघा. असा पद्धत आहे धरायची, डोलन हात घातला उचलला टाकला.
त्यांना टाकला
हा शिंगाली एकरा हे मारशील काटा. मावळीला दिशा पाणी म्हणून आता.
हा
शिंगाली पायाशी तुझी
ते भरायला लागतो ते.
खरंच जरी मागं जरी का काय मागली आला उजारला. एक एक वर्षी टिपी टिपीत आलं आणि मस्त वड विड आणलं. कोलबी वेगळी करली. हे हे याना याना बोलतात बंटू शेट. हा हे काय तोंड करा बंटू शेट. वाणाचा नाकवा बघा एका साईडची पूर्ण असं टिपी टिपीत आलाय. आणि आता इथं वाणा पण डायरेक्ट उपटून ठेवतो. पिशवीन घुसलाय. रावस आहे का रॉडला? अरे नाही ते लागत मावरावचं,
काय
तोंडाशी परला तरी लागत नाही ते. काय केड्डी बघ किती मोठी आहे ती, डायरेक्ट किरली पिशवीन. केड्डी लांब लचक दिसते बरं, काय टाप आहे का? हे बघ आता दोन्ही साईडनं असा पूर्ण वाणा चापून झालाय. आज बोईस मावरा अजिबात नाही. काय बोलता,
मला यावाचं असेल तुम्ही या बरं.
कोणाला येवाच असेल तर या, प्रेमला कॉन्टॅक्ट करा. मावराव तोच देईल, बाकी काय असेल तर पण तोच सांगेल. बाकी कोणाला त्रास देऊ नये. तो गोया बघा आज ज्याला पाणी आणतो. हे बघ,
हा पप्पा कसली करपाल चोरली
हे बघ कसले मोठे आहे बघ. टायगर, टायगर प्रॉन्स.
लक्ष आपला तेच आहे. कोणता लक्ष होता?
हे बघ, हे माणसाला दिसली ती करपाल, चिखलाशी निघली बोलता.
आणि हा खास म्हणजे कोली आहे.
उभं सगळा आटपला वालाय.
चल चल, आपण घरात चल दोघं,
पिशवी सगळं मग त्यांचे वाणा खातीन.
नाही तर माझ्या मार.
पिश इतर आणलास ना म्हणतो आयास काय त्रास काय. चला धुवायला लागल ना. चला इथं कसं बोलले साईज मस्त
नाही तू कोपरा टाक ना एकदा पुऱ्याचा.
नाही, मस्त आहे ना. यावरी मोठी टाकून आलतास.
कौल मार ना बाबू, ये जा टायगर.
बघ.
टाक. तो काटा तुटला ना तो बाबा नाही वेळ उचला.
बोरी आहे.
थांब, सोड तू.
टाक बस.
बस बस.
पिशवी वाटत आहे.
ए काटा नाही ना बागठातला.
काय बोलतो?
हा दाखवतो आमचा.
तांबी बाबा ती भर, ती तांबी समोर दिसते बघ तुला.
थांबा, तू इथे जरशी.
किती असेल ते अजून.
तांबा जरा, तांबा. पुढे पाकिट तो काढ बाजूला.
ताम ताम
थांब.
तांबा जरा.
ए टाकेन भूषण टाक मोर.
अर्धा किलो वाटतं झालं एवढं.
अब मेरे को दे दो लव भाई, मैं आपके पास ज्यादा है.
ले उठा.
एक पीस पाखट, दोन परलं पाखट,
इधर ऐसा
आलो तुम्ही उडी मारून.
एक मोठा भरलाय. पायो टाकशील बाईला.
ऐसा बघ.
आईसा सांगा पकडायला.
असं आडवं धर जरा, खेटून धर. हा मस्त आहे ना.
कोण येते उडी मारायला?
<laughs>
नाही, मी
आ कडा काटा आहे अजून करलास.
नाही नाही कारला.
असं दाखव माझ्याकडे दाखव. आ पाखट बघ पाखट. मंडळी बघितलं असं मावरा, आज मावरा विचार केला तर दोनच जितारी होती, एक मोठा होता एक बारीक होता. मावरा काही जास्त पडला आणि नाईट होती, पण नाईटच्या वाणला असं वाटलं आम्हाला जाम मावरा पडला, कारण मावरा वाहनाच्या बाहेर लई समजत होता. पण काय प्रकार आहे समजला नाही, वाहन मावरावरती चरला नाही. तर व्हिडिओ आवडली तुम्हाला, रातचे येऊन तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, जास्त शेअर करा. पण तो नाखवा
शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला भेटू आपण अशा एका नवीन उद्या. Bye bye.